ते सगळेजण भेटायला येत आहेत, म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला यावं महिला म्हणून. रोज बघतोय सगळ्या गोष्टी.
हम्म.
आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे, म्हणजे तुमचं आरक्षणाला, मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाहीये, आम्ही कधी विरोधही केलेला नाहीये.
हम्म.
सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय.
हम्म.
पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय, हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही महिलांच्या बाबत. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ एकोणावीस हजार माझे फॉलोअर्स आहेत, पाच हजार माझे फ्रेंड आहेत.
हो. हम्म.
मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात.
हम्म.
असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, एस सी समाजाच्या महिला आहेत, ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते.
हम्म.
मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखाद्या, जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला एक आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा?
हम्म.
का आम्ही मांडलं नाही पाहिजे?
आहे ना, अहो आहे ना,
मोबाईल
तुम्हाला आहेच ना. तुम्ही तुम्ही सगळ्या जाती धर्माचं तुम्ही सगळ्या जाती धर्माचं काम करता, ते ते मूर्खपणा आहे.
तर मग आम्ही मांडतो त्यावेळेस आम्हाला आम्हाला डायरेक्ट बुधवार पेठेतल्या बायका बोललं जातं, हे कितपत योग्य आहे?
ते मूर्खपणा आहे ना, आपण समर्थन करत नाही. तुम्ही जसं सगळ्या जाती धर्माचं करता तसं आम्ही करतो. हे आठ हजार झाल्या निवडी सगळ्या जाती धर्माच्या. भांडलो असतो का? आत्ता भांडलोय. मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका.
धमक्या देणं,
आणि मी सगळ्या समाजासाठीच करतोय.
हा सर.
आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, माझ्या तोंडून बी त्या दिवशी जे शब्द गेले ते तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना मी पण. पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना, आणि समर्थनच नाही. आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जाते.
हे
हा.
एक महिला काहीतरी मत मांडते तर तिचं ऐकून घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे.
आणि काय म्हणतायत दादा की काय म्हणतायत की तुम्ही जातीबाहेर जा, तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला.
सर, त्या दिवशी मी रिक्षामध्ये
म्हणजे हे वैयक्तिक पातळीवर चाललंय.
आता पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असं नाही होत ना, प्रत्येकाला ज्याचं त्याचं.
ते निषेधार्थ आहे.
हे बघा, तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत.
हम्म.
आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात, करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात.
नाही ते माझे लोक आहेत का? हम्म.
आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याची ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
मी मी हम्म.
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
नाही त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत.
हा, मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना, मला बंद आहेत, बंधन आहेत ना.
अहो असू दे ना, भुजबळ साहेबाचं माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी एक मिनिटात बंद करायला लावली होती. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर, महिलेबद्दल नाही बोलायचं. मी पुन्हा एकदा आव्हान करतो आज.
आता तुमचा परवाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी.
अरे बाबा, मी आव्हान करतो पुन्हा एकदा, आता थोड्या वेळाने ब्रेक घेऊ की महिलांबद्दल ती कोणत्या जाती धर्माची असो अजिबात बोलायचं नाही.
नक्की दादा, नक्की. धमकी नको किंवा काही अश्लील धर्म नको.
नाही नाही बोलायचंच नाही म्हणून सांगतो. आणि सगळ्या जाती धर्मांच्या पोरांना सांगतो,
आज तुम्ही म्हणताय तुमच्या तुमच्या माता भगिनी, अरे तुमच्या माता भगिनी तर ऑदर पण आहेत ना. एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात, आम्ही चुकीचंच म्हणतो ना.
I T सेलला किती फेक अकाउंट आहेत की तुम्ही असं म्हणता की पा- पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना.
ए इसरा इसरा मेरा कैमरा, ये कॉर्डलेस चालू करो.
I T सेलला कोण किती फेक अकाउंट आहे, आम्ही तर ओरिजिनल आहे ना.
हा, पण तुम्हाला असं असं का म्हणता?
लोकांचं आम्हाला कशाला सांगता? आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात,
पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे सारे प-
मी सगळं करून घेतो बस,
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पाटलाचे समर्थक आहेत? हे चुकीचं बोलताय तुम्ही. हा,
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
बाकीचे
पण पोस्ट कोणते आहे?
मग तुम्ही I T सेलचं कशाला सांगता?
बाकीचे बोलू नका.
मला काय करायचं I T सेलचं?
तुम्ही कशाला
नाही नाही, I T सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
हो गप्पा हो,
मी I T सेलचं बोलले का काही?
A cordless on करना.
शांत राहा तुम्ही.
का मी काय एखादी कॅबिनेट मंत्री आहे का काय आहे?
अहो शांत राहा, मग तुम्ही बी आरडू नका, तुमच्याकडून झालोय ना मी. तुम्ही असं आम्ही तुमच्याकडून झालो, तुम्ही बी आरडू नका मग मोह.
चालू किया मैं, चालू करता हूँ. हाँ सर, बोलो ना.
I T सेलचा विषय काय आला?
अरे I T sale म्हणले म्हणून काय झालं, मी तुमच्याकडून आहे ना.
करता हूँ सर, अकेला है मैं इधर,
आमचं वैयक्तिक अकाउंट आहे.
तुम्ही तुम्ही हात करून म्हणजे तुम्हाला असं दाखवायचं का काही रोजगार?
अकेला क्या क्या करूँ? हाँ ना,
मी
आम्ही तुमच्याकडून झालो ना एक मिनिटात,
ये पैरामीटर उनका सर.
आम्हाला काही दाखवायचं नाही, आम्हाला काही दाखवायचं नाहीये.
तुमच्यात भेद केला का मी? अहो ताई, तुमच्यात भेद केला का मी? आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं, लगेच निश्चित म्हणतो.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती?
हा, मी आप्पा सर,
काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले I T सेलचा काय संबंध आमचा?
तुम्ही इथं पाटला समर्थक
माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो तुमचा प्रश्न ऐकून घेतला ना पण मी.
ताई, तुमचं बोलण्यासाठी आवाज.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका, मी तुमच्याकडून झालोय. हा, मी तुमच्याकडून झालोय, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आम्ही आम्ही आलो त्या अगोदर शांततेने बोलतोय, लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
मान्य आहे, मान्य आहे. त्यांनी काळजी घ्यायची ती.
अहो त्यांची काळजी नाही, मी तुमची घेतली, मी तुमची घेतली. नाही नाही, असं तुम्ही नका बोलून दाबू नका तुम्ही महिला, मी तुमच्याकडून झालोय, एक मिनिटात झालोय आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील, आयुष्यभर होईल बस.
तुम्ही आमच्याकडून झाले आणि तुम्हाला तुम्हाला आमचं ऐकावं लागेल म्हणूनच आम्ही आलो, कारण माता भगिनी सगळ्या समाजाची सारखीच आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो.
अरे ताई, आयुष्यभर होईल, शब्द दिला आयुष्यभर. कधी सांगा, हे सोडून, हे सोडून, हे सोडून,
दोन मिनिटं थांबा. आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास द्यायला आलेलो नाहीये. आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
अहो हे सोडून तुमच्याकडून राहील.
हा, एक दोन
एकदा शब्द दिला ना माग सरकत बसतो मी.
एक दोन मिनिटं सर, एक मिनिट. हो, एक मिनिट थांबा. माझा आवाज आवाज वगैरे काही वाढवत नाही, नाही वाढवत, नाही वाढवत, नाही. एक दोन मिनिटं थांबा. एक दोन मिनिटं ते नंतर झालं आमचं, आमचं झालं. एक मिनिट झालं, झालं, एकच मिनिट थांबा तुम्ही, एकच मिनिट थांबा. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय, एकच मिनिट थांबा.
आम्हाला काही कोणाला कोणी तुम्हीच वाद नका करू, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
अहो वाद शब्द काढू नका, मीडियातून दुसरं घालू नका. वाद नाही काही नाही, तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका विनाकारण.
मी वाद करायला आलेलोच नाहीये. आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा.
अहो मीडिया समोर वाद वाद नका मग ते तुम्ही ऐकून घ्या जरा.
दादा आम्ही वाद करायला आलेलो नाहीये. तुम्ही काय म्हटलंय?
ते आज बाहेर नका गोंधळ सुरू,
एक दोन मिनिट, एक दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
आज बाहेर गोंधळ
आम्ही काय अतिरेकी नाहीये, आम्ही अतिरेकी नाहीये.
का बरं तुम्ही का बरं हटता एवढा?
दोनच मिनिटं थांब. काहीच नाही, आम्हाला फक्त बुक द्यायचं, तुम्हाला निघायचंय, काहीच नाहीये.
कशाला घ्या, काय अर्थ आहे त्याचा? येऊ द्या, अरे हात येऊ दे ना,
हे सोड ना दादा. ये.
काय अर्थाने गेले तुम्ही सांगा.
आणि याची शिकवण शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना.
तो मग कार्यकर्ता बिना मग त्या ताई आणि तो ते बघून घेते. समाजाचा हा विषय नाही, मराठा समाजाचा हा विषय नाही, एकदम निषेध, एकदम मी तीव्र शब्दात करतो ते. अहो ते आल्या म्हणून नाही, तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघ महिलांबद्दलचा आपल्यात काय आदर ते नाही सहन होऊ शकत आपण अजिबात. पण त्यांनी राजकारण करू नये, कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं. हा मनोज जरांगे अर्ध्या रातची उभा राहील हो, आणि कोणत्या जाती धर्माच्या असो, आताही कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या सगळ्या, रडत होती माझ्या बापानं घरी विकलंय म्हणून. ही पठ्ठ्या बघणार आता हे कशा आठ हजार नोकऱ्या ते सरकार देत नाहीत, पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं. उगा पक्षाचे रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा, असले प्रकार करू नये. ताईंनी ताईच्या पाठीमागं हा मनोज जरांगे माणूस म्हणून उभा आहे, पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती, असंही ताई सांगू शकली असती. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढे घातल्यात वाटतं, असा अंदाजा दिसतो.
पण त्यांनी संविधान सुद्धा भेट दिलं तुम्हाला.
हा मला दिलं संविधानाप्रमाणे त्या लोकांना वागावं असं त्यांचं म्हणणं होतं. ते कोण लिहितात ना पोरं त्यांनी. मग आता संविधानाचा अर्थ जसं मला त्यांनी सांगितला तसंच मी ताईला सांगितलं, तू माझी ताई आहे म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात, आज देतो उद्या देतो, महिलावर गुन्हे दाखल केले, तेव्हा ह्या ताईने ते सांगितलं पाहिजे हे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलंय तिथं आंतरवालीत आणि हे संविधान आहे तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिका, त्या केशी महिलावर केलेल्या घ्या मागं. हेही त्या ताईचं कर्तव्य. नुसतं रुमाल घालून असं नाही, आम्ही तुमच्या भाऊ म्हणून सोबत आहे. रुमाल कोणचाही खांद्यावर असू द्या ताईच्या, पाचही पक्षाचा असू द्या, मनोज जरांगे खंबीर, पण राजकारण करू नका.
पण याच्यातून सगळ्यांनीच घेतलं पाहिजे की सोशल मीडियावर महिलांना अश्लील भाषेत बोलणं.
नाही नाही नाही, ती जातच नाही पाहिजे, मला काहीच नाही पाहिजे, जात नाही फित नाही, महिला जातच नाही बघायची.